करून माझ दोन शब्द संपतो. नमस्कार.
Thank you so much, sir. The visionary guide and the spiritually awakened, Sri Sambhaji Bhide Guruji, अपने प्रेरणादायी विचारों से हम सबका मार्गदर्शन करेंगे. Ladies and gentlemen, Shri Sambhaji Bhide Guruji.
मोठा आनंदाचा प्रसंग आहे की एका आरोग्य मंदिराचं उद्घाटन आज झालं. हॉस्पिटल हा शब्द रूढ आहे. आरोग्यधाम, आरोग्य मंदिर असंच म्हणलं पाहिजे. ज्याला कधीच काही कळलं नाही, ज्याचा औषधाचा संबंधच आला नाही, अशा एका खुल्या मूर्ख माणसाला या आरोग्यधामाचं उद्घाटन करण्यासाठी बोलवलं. मी काय बोलू? मी सगळं पाहिलं, अनेक प्रकारच्या व्यवस्था त्या आरोग्यधामामध्ये आहेत. आणि मी ताईंना म्हणलो, डायलिसिस म्हणजे काय हो? मला काही कळलं नाही, म्हणजे आजपर्यंत जाणून घ्यायची इच्छाही झाली नाही. त्यांनी सांगितलं. मनात आलं की औषध घ्यायची वेळच येऊ नये माणसाला, अशी स्थिती कशामुळे येईल? आपल्या पूर्वसूरींनी, पूर्वजांनी असंख्य वर्षाच्या चिंतनातून जणू सिद्धांत सांगून ठेवला आहे की तुम्ही सूर्याची उपासना करा, औषध घ्यायची वेळ येणार नाही. आपल्या सगळ्या संस्कृतीचा आत्मा जो काही आहे तो सूर्योपासना आहे आरोग्याच्या बाबतीतला, हे सांगून ठेवले. ते कसं? आदित्यस्य नमस्कारान ये कुर्वन्ति दिने दिने जन्मांतर सहस्रेषु दारिद्र्यम नोपजायते. कायिक, वाचिक, मानसिक, बौद्धिक सगळ्या प्रकारचं दारिद्र्य नाश करण्याची क्षमता, पात्रता ज्या उपासनेत आहे ती उपासना सूर्योपासना आहे. ती कशी काय? थोडा इतिहास सांगतो. 1862 साली इंग्लंडच्या संसदेत एक बिल पास झालं. ते बिल काय होतं? तर बंगालच्या उपसागरात जी रेती आहे ती रेती अमेरिकन जहाजांनी वाहून घेऊन अमेरिकेत न्यायची. इंग्लंड आणि अमेरिकेत झालेला तो करार होता आणि हजारो असंख्य टन त्या बंगालच्या उपसागरातली रेती अमेरिकन जहाजांनी वाहून अमेरिकेत नेली. महाधूर्त, महाडांबरट युरोपियन लोक त्या रेतीतून त्यांनी युरेनियम, प्लुटोनियम, थोरियम या धातूंची उत्पत्ती म्हणजे गाळून करून सवरून केली. आज या ॲटॉमिक एनर्जी उत्पन्न करण्यासाठी लागणाऱ्या धातूंची समृद्धता त्यांच्याकडे आहे, ती तुमच्या आमच्या बंगालच्या उपसागरातल्या रेतीतनं त्यांना प्राप्त झालेली आहे. तिथं बसलेल्या बुद्धिमान सगळी मंडळी आहेत. हा काय खुळा बोलतोय? मी खुळा नाही, मी पूर्ण जाणीवेने सांगतोय. त्या रेतीत ती का आहे? तर गंगेचा प्रवाह त्या हिमालयाच्या देहातून खालती येतोय. त्या सहस्र प्रवाहांचं एकत्रीकरण त्या गंगोत्रीत झाले आणि त्या प्रवाहाबरोबर हिमालयाच्या देहात जे युरेनियम, थोरियम, प्लुटोनियम समृद्ध आहे, अतोनात समृद्ध आहे. अति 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 सूक्ष्म कण, त्या सगळ्यांचा स्पर्श त्या जलाला, त्या गंगेतल्या पाण्याला झालेला आहे. त्यातला कृमी टिकूच शकत नाही असं ते गंगाजल आहे. अनेक घरातून देवघरात लहानशी बुदली झाडून आपण ठेवतो. 25 वर्ष, 50 वर्ष, 75 वर्ष ते गंगाजल सडत नाही, कुजत नाही, कृमी कीटक होत नाही. त्या गंगाजलात त्या ॲटॉमिक एलिमेंट्सचा स्पर्श आहे. तसंच सूर्योपासना करणाऱ्याला ज्याच्या आधारावरती विश्व संचालित होत आहे ती गोष्ट प्राप्त होते. सूर्यनमस्काराची शेवटी परिणिती कशात? तर पूर्वजांनी सांगून ठेवले, आदित्यस्य नमस्कारान ये कुर्वन्ति दिने दिने जन्मांतर सहस्रेषु दारिद्र्यम नोपजायते. देहाचं दारिद्र्य म्हणजे रोग आहे, ते स्पर्श करू शकणार नाहीत त्याला. अति दिसायला साधा आणि विश्वास न बसणारा हा विचार तुम्हा बुद्धिमंत लोकांना पटणार नाही. आपल्या सगळ्या संस्कृतीत सूर्याची उपासना सांगितली, ती उपासना हिंदुस्थान जर पत्करेल ते हॉस्पिटल रिडक्शन सेलमध्ये निघतील.
या हॉस्पिटलांची आवश्यकता राहणार नाही. मला सगळ्यांना सांगायचं आहे, माझं मनोगत व्यक्त करताना मी तसा प्रज्ञावंत बुद्धिवंत काही नाही आहे, पण अनुभवानी सांगतो की न चुकता आपण सर्वांनी सूर्यनमस्कार म्हणजे सूर्याची उपासना स्वतःच्या व्यक्तीसाठी, कुटुंबासाठी आणि वसुधैव कुटुंबकम हे जे मनोगत आपल्या पूर्वजांनी हिंदुस्थानला सांगून ठेवलेलं आहे, त्या विश्वकुटुंबाला सुद्धा आरोग्यपूर्ण जीवन जगण्याची वाटचाल करून देणारं ते साधन आहे. आपण त्याची उपासना करूया आणि आरोग्याचे धन्वंतरी बनूया. धन्वंतरी आपल्या देहातच वास करायला येईल इतकी ताकद आहे. अद्ययावत केलेलं आहे ते चांगलंच आहे. केलेल्या कार्यात त्यांना उदंड सुयश लाभो ही भगवंताच्या पशी प्रार्थना करतो. आणि नामदेव, संत नामदेवांच्या शब्दात त्यांना अभिष्टचिंतन करतो. अकल्प आयुष्य व्हावे तयाकुळा, माझी आज सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न होणे काळी, हे संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी, नमा म्हणे तया असावे कल्याण, जयामुखी ध्यान पांडुरंग. भगवंताचं अधिष्ठान अंतःकरणात ठेवून हे हॉस्पिटल चालवणाऱ्या ताई आहेत, त्यांचे पती हो, त्यांना उदंड यश लाभावं आणि लोकसेवेची, आरोग्याच्या उपासनेची त्यांची वाटचाल यशदायी हो, देशाला समाजाला उपकारक हो, अशी भगवंताच्या पै प्रार्थना करून मी थांबतो.
Ladies and gentlemen, now I'd like to call on stage Dr. Neeta Deshpande ma'am to kindly say a few words.
I just came here to speak two lines. Everyone must be wondering that the chief guest that we have today, Sambhaji Bhide Guruji and Nana Patekar ji, what could be common amongst them and why are they here? There are two, apart from the things that everybody knows, the two major reasons that they are here are the commonality between them. And one is philanthropy, what they do for the poor. And second, which is very close to my heart, is the fitness level. We have a septuagenarian in Shri Nana Patekar ji, a nonagenarian in Bhide Guruji, and both of them, to me, are the fitness icons. This is the way to live at this age, and that is the reason their relevance to the inauguration of a hospital.
Now I request the legendary artist, the iconic and the fearless voice of Indian cinema, Shri Nana Patekar ji. Ladies and gentlemen.
हां हां, नमस्कार गुरुजी, कोरे साहेब, देशपांडे, सगळ्यांनाच तुम्हाला नमस्कार. तुम्ही आलेले आहात सगळे.